नमो बुद्धाय मित्रांनो, भगवान बुद्ध धम्मपदामध्ये म्हणतात, यथापि पुप्फरा सिंह कैरा माला गुणे बहु. म्हणजे ज्या पद्धतीनं एक माळी फुलांच्या ढिगामधून कुशल फूल, चांगले फूल निवडतो आणि त्याची माळा तयार करतो, अगदी त्या पद्धतीने मनुष्याने कुशल धम्म निवडले पाहिजेत आणि त्याला आपल्या मनामध्ये गुंफले पाहिजे, कुशलांची माळा तयार केली पाहिजे. धम्मपद हे कुशल गुणांची खाण आहे. भगवंताचे उपदेश हे धम्मपद या ग्रंथामध्ये पद्यात्मक आलेले आहेत. आपण ते जरूर वाचावेत आणि त्या सद्गुणांचा, त्या कुशल गुणांचा जो भगवंतानी परिचय करून दिलेला आहे त्याचा परिचय आपल्या स्वमनामध्ये झाकून त्याला पाहावे. कारण आपल्या मनामध्ये सद्गुणांची खाण आहे, कुशल विचारांची, कुशल भावनेची असीम अशी खाण आहे, विचारांचा हिमालय आहे, भावनेचा महासागर आहे. परंतु आपण आपल्या मनातील त्या कुशलांना न पाहता, त्या कुशल विचारांना आपल्या मनामध्ये त्याचे चिंतन न करता किंवा कुशल भावनांना प्रवाहित न करता सकाळी सकाळी उठल्याबरोबर आपले मन आपण अकुशल चिंतनामध्ये ठेवतो. वाईट विचार, दुखवणारे विचार मनामध्ये घोळत ठेवत असतो आणि त्यामुळे आपलं मन हे अस्वच्छ होतं, दूषित होतं, प्रदूषित होतं, मनाचं वातावरण बिघडून जातं आणि जे सुख, जो आनंद, जी प्रीती आपल्याला हवी असतं त्यापासून आपण दूर चाललं जातो. त्यामुळे मित्रांनो, भगवंतांनी जसं सांगितलं की एखादा माळी जसा फुलाच्या ढिगामधून फूल निवडतो आणि माळ तयार करतो, तसं आपल्या मनात आपण डोकावून पाहिलं पाहिजे आणि या विचारांच्या ढिगामधून कुशल विचार निवडले पाहिजेत, या भावनांच्या ढिगामधून कुशल भावना निवडल्या पाहिजेत आणि आपल्या मनाचं वातावरण शुद्ध केलं पाहिजे, स्वच्छ केलं पाहिजे, प्रसन्न केलं पाहिजे, प्रीतीने भरून टाकलं पाहिजे, आनंद विभोर झालो पाहिजेत असं मला वाटतं. आणि म्हणून आपण ही सकाळची जी धम्मन्याहारी आहे ती आपण या पद्धतीनं करावी. कुशलाचं चिंतन करावं, कुशलाचं मनन करावं, कुशल विचार आणि कुशल भावनेने आपलं मन भरून घ्यावं, एवढी अपेक्षा. धन्यवाद मित्रांनो. नमो बुद्धाय. जय भीम सर्वांना.